नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या थकीत असलेल्या 2023 मधील कांद्याच्या अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. मित्रांनो, 2023 मध्ये राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कमी भाव मिळाल्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून 350 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त 200 क्विंटलपर्यंत अनुदान हे जाहीर केलेलं होतं. याच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यात आलेलं होतं. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या नोंदी असतील किंवा इतर काही कारणास्तव बरेच सारे शेतकरी अपात्र करण्यात आलेले होते आणि अशा शेतकऱ्यांच्या अर्जाची छाननी केल्यानंतर 12 ऑगस्ट 2025 रोजी राज्यातील 1,46,616 शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पात्र करण्यात आलेलं होतं. याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून 21 ऑगस्ट 2025 रोजी सुद्धा इतर 2000 लाभार्थ्यांना पात्र करण्यात आलेलं होतं आणि अशा लाभार्थ्यांचं अनुदान मंजुरी मिळून सुद्धा अद्याप देखील वाटप हे झालेलं नव्हतं. ज्याच्यामध्ये नाशिक, धाराशिव, याचप्रमाणे पुणे, सांगली, सातारा, धुळे, याचप्रमाणे जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, रायगड अशा जिल्ह्यातील 14,661, याचबरोबर दुसऱ्यांदा मंजुरी मिळालेल्या सातारा जिल्ह्यातील 2002 शेतकऱ्यांना हे कांदा अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं आणि अशा प्रकारे 14,661 शेतकऱ्यांना हे 28 कोटी 32 लाख 30,507 रुपयांचं अनुदान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. परंतु अनुदान वितरित करत असताना वितरण व आहरण अधिकारी हे पणन संचालनालय पुणे यांना नेमण्यात आलेलं होतं आणि यास्तव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विलंब झालेला होता. शेतकऱ्यांचा अनुदान अद्याप देखील वितरित करण्यात आलेलं नव्हतं आणि मित्रांनो, अखेर हेच अनुदान वितरित करण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. जे काही अनुदान वितरण करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBT द्वारे करण्यासाठी ज्या ज्या जिल्ह्याचे शेतकरी पात्र असतील त्या त्या जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक अधिकारी संस्था हे आता आहरण व संवितरण अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत आणि पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे हे नियंत्रक अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून उपनिबंधक कार्यालयामध्ये कांदा अनुदानाच्या संदर्भात विचारणा केली जात होती, परंतु आमच्याकडे अशा प्रकारची काहीच माहिती नाही आणि आमच्याकडे अशा प्रकारचे आदेश नाहीत.
किंवा निधी उपलब्ध झालेला नाही अशी कारणं सांगितली जात होती. आणि आता हेच अनुदान वितरण करण्यासाठी जबाबदारी ही जिल्हा उपनिबंधक कार्यालयावरती आलेली आहे. त्याच्यामुळे आता तात्काळ हे कांदा अनुदान वितरित होईल अशा शक्यता निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, साधारणपणे 12 सप्टेंबर या कालावधीमध्ये हे थकीत असलेलं अनुदान आता थकीत असलेल्या शेतकऱ्यांचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाऊ शकतं. याच्या संदर्भातील जर काही अपडेट आले तर ते अपडेट आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.